जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधास त्वा बोधवावे, अपत्या परी पाजवी प्रेमरसा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर्गुरुर्दैवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक सात समास चार विमल ब्रह्म निरूपण. मागच्या समासामध्ये समर्थांनी चौदा ब्रह्मांचा उहापोह अत्यंत अप्रतिम पद्धतीनं केला आणि त्याच्या शेवटी समर्थ केवल ब्रह्माबद्दल बोललेले आहेत. समर्थ काय म्हणालेले आहेत? समर्थ म्हणतात की पुढे कथेचा अन्वय केलाची करू निश्चय, जेणे अनुभवास ये केवल ब्रह्म, असं म्हणून तो समास त्यांनी पूर्ण केला होता. आणि आता चौथा समास ते सांगतायत. त्याचं नाव जरी विमल ब्रह्म असलं तरी त्यांना ते केवल रूपातच आहे. केवल म्हणजे एकमात्र, त्याचंच वर्णन करायचं आहे आणि ते विमल ब्रह्म आहे. विमल म्हणजे काय? ज्याच्यातून विगतः मलः यस्मात् तद्विमल ब्रह्म, ज्याच्यातून सर्व मल म्हणजे सृष्टीरूपी द्वैतरूपी मल निघून गेलेलं आहे, असं ते काय आहे? विमल ब्रह्म आहे. त्याच्याबद्दल बोलू म्हणून समर्थ सांगतात. मग ते नभाहून वेगळं आहे, पोकळ आहे, अरूप आहे, विशाल आहे, मर्यादेहून पलीकडचं आहे. एकवीस स्वर्ग, सात पाताळ, सगळे ब्रह्मगोल हे मिळून अनंत अपार असं व्यापलेलं आहे. अनंत ब्रह्मांडांच्या खालीही ते आहे, अनंत ब्रह्मांडांच्या वर सुद्धा ते आहे. त्याच्याशिवाय एकही स्थान रित नाहीये, रिकामं नाहीये, असं ते अगदी ठासून भरलेलं आहे असं समर्थ सांगतात. आणि जळी स्थळी काष्ठी पाषाणी ऐसी वदे लोकवाणी, तेणे विण रिता प्राणी एकही नाही, असं समर्थ सांगतात. आणि मग बघा, एक छान दृष्टांत दिला. जलचरांना जसं त्यांच्या बाहेरही पाणी आहे आणि त्यांच्या आतही पाणी आहे, तसं परब्रह्म हे आत बाहेर व्यापून आहे. फक्त पाण्यामध्ये दोष काय आहे की ते पाण्याच्या बाहेर भूमी आहे, आकाश आहे, पण ब्रह्माच्या बाहेर काहीच नाही आहे. सर्वांना ते व्यापून आहे. म्हणून आकाशाच्या जर बाहेर पळायला गेलात तर जिथं जाल तिथं आकाशच आकाश पसरलेलं आहे. त्याप्रमाणे अंत नसलेलं अनंत असं ते परब्रह्म आहे.
परिजे अखंड भेटले सर्वांगास लिगटले अतिनिकट परी चोरले सकळास जे. असं ते ठासून सर्वत्र भरलेलं असताना सुद्धा ते लोकांना अनुभवाला येत नाही. हीच तर किती मोठी एक गमतीची गोष्ट आहे असं समर्थ सांगतात. आपण त्याच्यामध्येच आहोत, परब्रह्मामध्येच अंतर्बाह्य आपण भरलेले आहोत. परी तयास नेणीजे, पण ते परब्रह्म आपल्या लक्षात येत नाही. आणि ज्याला कळलं असं वाटतं त्याला परब्रह्म कळतच नाही. उमजे भास नुमजे परब्रह्म ते. अरे मला परब्रह्म कळलं बरं का असं जर कोणी म्हटलं तर त्याला ते अजिबात कळलेलं नाही असं समजा. कारण कळण्याची क्रिया द्वैतामध्ये घडते आणि परब्रह्म तर अद्वैत आहे. त्यामुळं इथं ज्याला कळलंय असं वाटतं तोच मूर्ख ठरतो. बघा, आकाशामध्ये आभाळ येतं, त्यामुळं खालून बघितलं तर आकाश आता अस्वच्छ झालेलं आहे आभाळामुळं असं वाटायला लागतं. पण ते आभाळ एकदा गेलं की पुन्हा आकाश स्वच्छच्या स्वच्छ जसंच्या तसं दिसतं. किंवा आकाशामध्ये जर आपण सूर्याकडे बघायला लागलो तर काही काही अशा प्रकाशामुळं गोल गोल चक्र दिसायला लागतात. पण ती चक्र खरी असतात का? नाही, आपल्या दृष्टीचा तो भ्रम असतो. त्या चक्रांना जेवढं सत्यत्व तेवढं सृष्टीला सत्यत्व आहे. त्यामुळे ज्ञानीजनांच्या दृष्टीनं हे सर्व मिथ्या आहे, सृष्टी ही मिथ्या आहे. मिथ्याचे परी आभासे निद्रिस निद्रिस्ता स्वप्न जैसे, जागा झालिया अपैसे बुझो लागे. ज्याप्रमाणे जाग झाल्यानंतर स्वप्न हे असत्य आहे हे लक्षात येतं, त्याचप्रमाणे हे सगळं दृश्य सत्य नाही हा ज्ञानीजनांचा अनुभव आहे. म्हणून तैसे आपुलेन अनुभवे ज्ञाने जागृतीसी यावे, मग माईक स्वभावे कळू लागे. म्हणून ते आत्मज्ञान तुम्ही प्राप्त करून घ्या घ्या हा आग्रह समर्थ सतत आपल्याला करत आहेत. मूर्ख राहू नका, ज्ञान मिळवा, सत्य जाणून घ्या असं समर्थांचं सांगणं आहे. आणि म्हणून आता मी तुम्हाला हे परब्रह्म काय आहे हे उमजवून सांगतो, समजावून सांगतो असं समर्थ म्हणतात. ब्रह्म ब्रह्मांडी कालवले, पदार्थासी व्यापून ठेले, सर्वांमध्ये विस्तारले अंश मात्रे. आणि ब्रह्मामध्ये सृष्टी भासे, सृष्टीमध्ये ब्रह्मासे, अनुभव घेता आभासे अंश मात्रे. अंश मात्रे सृष्टी भीतरी, बाहेर मर्यादा कोण करी. सगळे ब्रह्म ब्रह्मांडोदरी माईल कैसे. गंमत अशी आहे की सृष्टीमध्ये ब्रह्म आहेच, पण ब्रह्मामध्ये पण सृष्टी आहे. जसं एखादा लोटा घ्यावा आणि तो लोटा पाण्यात बुडवावा, त्यातली सगळी हवा गेली, बुडबुडे निघाले, बुडबुडे याचे बंद झाले, याचा अर्थ काय झाला? लोट्यामध्ये पाणी आहे, पण पाण्यामध्ये लोटा आहे की नाही? एक मोठी बादली घेतली, त्याच्यात तुम्ही लोटा बुडवला आणि बुडबुडे सगळे बाहेर काढले, म्हणजे हवा बाहेर काढली. आता काय आहे? लोट्यामध्ये पाणी आहे, पण त्या बादलीतल्या पाण्यात पण लोटा आहे ना.
म्हणजे पाण्यामध्ये लोटा आणि लोट्यात पाणी, तसं या ब्रह्मामध्ये सृष्टी, पण पुन्हा सृष्टीमध्ये ब्रह्म आहे. ब्रह्मामध्ये सृष्टी आहे, पण सृष्टीमध्ये सुद्धा काय आहे? ब्रह्म आहे. अंतर्बाह्य. आता सृष्टी आहे असं आपण मानतोय तोपर्यंत ते म्हणायचं, नाहीतर फक्त ब्रह्मच आहे. म्हणून अमृतीमध्ये आकाश सगळे साठवता प्रयास, म्हणून तयाचा अंश बोली येते. म्हणून काय झालं, आता त्या लोट्यामध्ये पाणी आहे, पण ते सगळंच्या सगळं पाणी मावलंय का त्यामध्ये? नाही. त्या बादलीतल्या पाण्याचा एक अंश त्या लोट्यामध्ये मावलेला आहे. तसं ब्रह्मांडामध्ये हे जे आकाश भरून आहे त्या आकाशाचा एक अंश या सृष्टीवर जसा आहे, अगदी त्याचप्रमाणे परब्रह्मसुद्धा अंश मात्रानं त्याच्यामध्ये विद्यमान आहे. ब्रह्म तैसे कालवले परी ते नाही हलवले, सर्वांमध्ये परी संचले संचलेपणे. तसं ब्रह्म हे सर्वत्र व्यापून आहे. त्याला तुम्ही हलवण्यासाठी थोडी जागा असेल तर हलवू शकता, हलवायला जागाच नसेल, स्थानच रिकामं नसेल तर एवढंसं सुद्धा, एवढी सुद्धा हालचाल होणं शक्य नाही आहे. असं ते ठासून ओतप्रोत ओतमच प्रोतमच असं श्रुतींनी सांगितलं, असं ओतप्रोत ते भरलेलं आहे. पंचभूतांमध्ये ते आहे, पण पंचभूतांच्या पलीकडशी सुद्धा ते आहे. ज्याप्रमाणे चिखलामध्ये सुद्धा आकाश असतं, पण त्या चिखलाचा थोडाही लेप स्पर्श त्या आकाशाला होऊ शकत नाही, असं ते परब्रह्म आहे. म्हणून ब्रह्माला दृष्टांत द्यायचा झाला तर अन्य कोणताही दृष्टांत उपयोगी पडत नाही, फक्त एकच दृष्टांत उपयोगी पडतो, त्याला आकाश असं म्हणतात. म्हणून मनाच्या श्लोकात सुद्धा समर्थांनी म्हटलं, नभा सारिखे रूप या राघवाचे. इथं राघव हा ब्रह्मस्वरूप राघव मानायला पाहिजे. म्हणून आकाश हे दृष्टांतासाठी योग्य आहे आणि त्याला श्रुतिप्रमाण आहे, स्मृतिप्रमाण आहे. खम ब्रह्म ऐशी श्रुती, ख म्हणजे आकाश, हं ती श्रुती आहे आणि गगन सदृशम हे स्मृती. स्मृतीमध्ये काय म्हटलेलं आहे? स्मृती म्हणजे विष्णूंच्या स्तवनामध्ये शांताकारम या वचनामध्ये गगनसदृशम असं आलेलं आहे आणि म्हणून ती स्मृती आहे. आणि म्हणून ब्रह्मांड ब्रह्माला आकाश हा दृष्टांत बऱ्यापैकी ठीक आहे. जर काळीमा चढलं नाही, तापवल्यानंतर काळं झालं नाही असं पितळ असेल तर ते पितळ नसून काय आहे? सोनंच आहे असं म्हणायला पाहिजे. कारण सोन पितळ हे सोन्यासारखं चमकणारं पितळ असतं, पण त्याची परीक्षा कधी होते? तापवल्यानंतर. तापवल्यानंतर ते काळवंडलं तर ते सोन पितळ हे लक्षात येतं, ते सोनं नाही आहे. पण जे काळवंडत नाही तापवल्यानंतर सुद्धा ते खरं खरं सोनं आहे. तसं आकाशातला दोष समर्थ सांगतात की आकाशामध्ये शून्यत्व आहे.
आकाशामध्ये नसणेपणा आहे, पण परब्रह्मामध्ये असणेपणा आहे. शून्यत्व म्हणजे काहीही नाही, अभाव. हा नसणेपणा जो आकाशातला गेला की तेच ब्रह्म झालं. म्हणून नसणेपणाचा जो दोष काढला तर काय झालं, त्यालाच ब्रह्म असं म्हणायचं आहे. म्हणून ब्रह्म जैसे गगन आणि माया जैसा पवन, आढळे परी दर्शन नव्हे त्याचे. म्हणून ब्रह्माला आकाश आणि मायेला पवन म्हणजे वायू. वायू हालचाल करतो, माया सुद्धा हालचाल करते. पण वायू म्हणजे माया नाही आणि आकाश म्हणजे ब्रह्म नाही, हे लक्षात घ्या. इथं रिझेम्बलन्स, ॲनालॉजी, साधर्म्य याचा उपयोग केलेला आहे. साधर्म्य आहे, एकच नाही आहे. त्यामुळंच उदाहरण देण्यासाठी, त्याचा दृष्टांत सांगण्यासाठी, नाही दृष्टांते सर्वसाम्ये असं शास्त्रवचन आहे. दृष्टांतामध्ये शंभर टक्के सगळा दृष्टांत अचूक असत नाही, त्यातल्या त्यात जे साधर्म्य आहे ते सांगायचं असतं. म्हणून हे साधर्म्य सांगण्यात आलं. आता समर्थ म्हणतात, शब्दसृष्टीची रचना होत जात क्षणक्षणा, परंतु ते स्थिरावेना वायूच जैशी. शब्दसृष्टी वायूप्रमाणे हलणारी आहे. असो ऐसी माया माईक शब्द शाश्वत ते ब्रह्म एक, पाहो जाता अनेक व्यापून आहे. पण ब्रह्म मात्र काय आहे, एकच आहे. त्याच्यामध्ये हालचाल नाही आहे, त्याच्यात असत्यता नाही, ते शाश्वत आहे. ते पृथ्वीला भेदून गेलेलं आहे. पण त्या पृथ्वीला भेदलं जरी असलं ब्रह्मानी तरी सुद्धा ते कठीण नाही आहे, अत्यंत मृदू आहे. ही किती अद्भुत गोष्ट आहे नाही का? पृथ्वीपेक्षा जल हे मृदू आहे, जलापेक्षा अग्नी मृदू आहे, अग्नीपेक्षा वायू मृदू आहे, आकाश तर सगळ्याहून मृदू आहे. पण त्या आकाशापेक्षाही मृदू जर काही असेल तर ते काय आहे, परब्रह्म आहे, असं समर्थ म्हणतात. आणि इतकं मृदू असून सुद्धा वज्राला सुद्धा ते भेदतं. वज्रा एवढं कठीण आणि कठोर काही नाही, पण वज्रालाही भेदून ते परब्रह्म आहे. ही किती मोठी आगळीक आहे नाही का, असं समर्थ म्हणतात. म्हणून त्याला मृदूही म्हणता येत नाही आणि कठीणही म्हणता येत नाही, सगळ्यांपेक्षा ते अनारिस वेगळंच आहे. असं हे सर्वांना व्यापून असणारं, संपूर्ण शरीराला त्यांनी व्यापलेलं आहे. सन्मुखाचे चहूकडे तयामध्ये पाहणे घडे, बाह्याभ्यंतरी रोकडे सिद्धची आहे. ते सदैव समोरच आहे. कुठेही तुम्ही तोंड फिरवलं तरी ते समोरच आहे. इकडं जा तिकडं जा, कुठेही गेलात तरी ते समोरच आहे. जिथं देखू तिथं रामसही, जिकडं पाहू तिकडं तो राम राहते, परब्रह्म सर्वत्र व्यापून आहे. दृश्या वेगळी खूण गगनासारखी, ते दृश्याच्या वेगळं, दृश्यासारखं न दिसणारं गगनासारखं ते आहे.
काही नाहीसे वाटले तेथेची ते कोंडाटले. अरे इथं काहीच नाहीये असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा तिथं परब्रह्म असतं. आपल्याला अन्य वस्तू दिसत नाही म्हणून आपण म्हणतो इथं काहीच नाहीये, पण परब्रह्म मात्र तिथं आहे. जैसे न दिसे आपले आपणासी धन. स्वतःचं धन स्वतःला दिसू नये, कुठंतरी लपून ठेवलेलं, पण ते धन आहे, तसं हे परब्रह्म आहे. जो जो पदार्थ दृष्टी पडे ते त्या पदार्था अलीकडे. त्या पदार्थाच्या निर्मितीच्या आधीपासून परब्रह्म आहे, त्या पदार्थाच्या अलीकडं ते आहे. अगदी तुमच्यापासून ते सुरू होतं. अनुभवे हे कुवाडे उकलावे. ही जी कोडी कोडी आहेत ना सगळी शास्त्रातली प्रमेय कोड्यासारखी आहेत. हा अनुभव घेऊन म्हणजे साधना करता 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 त्या अनुभवापर्यंत पोहोचावं. श्रवण मनन निदिध्यासन, निदिध्यासन करता करता तो अनुभव यायला लागतो. तिथं पुढं गेल्यानंतर त्याचा अनुभव तुम्हाला प्राप्त होऊन तुम्हाला हे कोडं उलगडतं. असं आकाशासारखं ते पसरलेलं आहे. म्हणून जे जे रूप आहे, जे जे नाम आहे, ते तो सर्व काय आहे, भ्रम आहे असं सांगितलं. आणि नामरूपाच्या पलीकडं असणारं जे आहे तेच ते परब्रह्म आहे असं अनुभवी लोकांना, ज्ञानीजनांना हे माहीत आहे. जसं आकाशामध्ये धुराचे डोंगर पसरतात, फार मोठे दिसतात, त्याप्रमाणे ही मायादेवी सुद्धा ही सृष्टी प्रकट करते. आता ते धुराचे डोंगर, त्याच्यामुळं आकाश बाधित झालं असं वाटतं, पण ते बाधित झालेलं नसतं. तसं परब्रह्मा या ब्रह्मांडामुळं परब्रह्म बाधित झालंय असं वाटू शकतं, पण ते बाधित झालेलं नसतं, कारण ते त्याच्याहून सूक्ष्म आहे. आता एक छान उदाहरण समर्थ देतात. पोथी वाचू जाता पाहे मातृकामध्येची आहे, नेत्री निघोनी राहे मृदुपणे. आता पोथी जेव्हा आपण वाचतो तेव्हा ज्या विचित्र वेगळ्या वेगळ्या मात्रा आहेत, हं? अक्षर आहेत, त्या मा अक्षरांमध्ये सुद्धा ते परब्रह्म आहे. इतकंच नाही तर ते अक्षर आपण वाचतो या मधल्या अंतरामध्ये सुद्धा ते भरलेलं आहे. आणि नेत्री निघोन राहे मृदुपणे, त्या नेत्रामध्ये सुद्धा त्याचा वास आहे. किंवा एखादा एखादा आवाज एखाद्या ठिकाणी झाला आणि तो मला इथपर्यंत ऐकू आला. श्रवणे शब्द ऐकता मने विचार पाहता मना सबाह्य तत्वता परब्रह्म ते, या सर्व क्षेत्रामध्ये सुद्धा ते परब्रह्म पसरलेलं आहे. तेव्हा कुठेही तुम्ही चालत जाल, एखाद्या वस्तूपर्यंत पोहोचाल तर तिथं मध्ये ब्रह्म आहे, तुमच्यात आणि त्या वस्तूच्या मध्ये ते आहे. असो इंद्रिय समुदाव तयामध्ये वर्ते सर्व, जाणो जाता मोडे हाव इंद्रियांची. त्या इंद्रिया इंद्रिय आणि त्याचा विषय याच्यामध्ये ते परब्रह्म आहे, पण त्या इंद्रियांना ते सापडत नाही आणि मग इंद्रिय थकून जातात आणि ती मागं फिरतात, ती परत सरतात. ही प्रक्रिया योगशास्त्रामध्ये छान सांगितली. ते पाचवं अंग सांगितलं अष्टांग योगातलं.
आणि त्यामध्ये प्रत्याहार सांगितला. इंद्रिय थकून जातात आणि इंद्रिय माघारी माघारी फिरतात आपल्या मूळ कारणामध्ये. ज्या अंतःकरणातून इंद्रिय प्रकट झाली आहेत त्या अंतःकरणामध्ये लीन होऊन जातात. ह्या पद्धतीनं जेव्हा आपण आत आत जातो तेव्हा त्या परब्रह्माचा अनुभव प्राप्त होतो. म्हणून ते जवळची असे पाहो जाता न दिसे, न दिसोन वसे का काही एक. आहे जवळ, दिसत तर नाही, पण दिसलं नाही तरी ते अखंड तुमच्या सहवासाला आहे. म्हणून आपल्या स्वानुभवानं त्या परब्रह्माची प्राप्ती करून घ्यावी असं समर्थांनी सांगितलं. हा विषय पूर्वीच आपण बघितलेला आहे, त्यामुळं थोडं पुढं सरकतो. समर्थांनी सांगितलं ज्ञानदृष्टीचे देखणे, सगळ्यात महत्त्वाचा विषय, ज्ञानदृष्टीचे देखणे, चर्मदृष्टी पाहो नेणे. या डोळ्यांनी ते दिसणार नाही, तुम्हाला ज्ञानदृष्टीनं पाहावं लागेल. अंतर्वृत्तीची एक खुणे, अंतर्वृत्ती साक्ष. जे अंतर्दृष्टीनं बघायचं आहे, ज्ञानाच्या दृष्टीनं बघायचं आहे, ते ज्ञानाच्या दृष्टीनं दिसेल, ते तुम्हाला बाह्य दृष्टीनं काही केल्या दिसता येणार दिसणार नाही. मग त्या प्रक्रियेला आपण प्रारंभ केला आणि पुढं पुढं जायला लागलो तर मध्ये एक अवस्था येते, ती जाण्याची अवस्था आहे. जाणे ब्रह्म जाणे माया, जाणे अनुभवाच्या ठाया, ते एक जाणावी तुर्या सर्व साक्षिणी. तुर्या अवस्थेपर्यंत साधक पोहोचतो. तुर्या अवस्थेपर्यंत पोहोचतो म्हणजे मागच याचं आपण चिंतन केलेलं आहे. चौथी अवस्था जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती म्हणजे गाढझोप, या तीन अवस्थांच्या पलीकडची जी अवस्था आहे ती सर्व साक्षिणी आहे. मी आत्मा आहे आणि आत्म्या व्यतिरिक्त माझा देह, प्राण, इंद्रिय, अंतःकरण, बुद्धी, मन हे सर्व आणि ही सृष्टी माझ्यापेक्षा, या आत्म्यापेक्षा भिन्न आहे. ही जी अनुभूती आहे ही सर्वसाक्षिणी अवस्था आहे. आणि ही सर्वसाक्षिणी अवस्था ती सुद्धा अवस्थाच आहे, कारण तिथं मी आत्मा आहे हा अनुभव आहे. अनुभव हा द्वैतजन्य आहे, तिथं तद्रुपत्व नाही आहे आणि म्हणून त्याला अवस्था म्हटलेलं आहे. मग साक्षत्व वृत्तीचे कारण एक सूक्ष्म का असेना पण एक सूक्ष्म अशी वृत्तीच हे साक्षत्व आहे. साक्षी भावना उन्मनी ते निवृत्ती जाणं. आणि ही भावना सुद्धा, ही वृत्ती सुद्धा जेव्हा लोप पावते आणि तद्रुपता प्राप्त होते त्यावेळेलाच त्या वृत्तीपासून निवृत्त होतो, त्याला उन्मनी असं नाव दिलेलं आहे. आणि जिथे विरे जाणपण विज्ञान ते, त्याला विज्ञान म्हटलं. मी आत्मा आहे हे कळणं याला ज्ञान म्हटलं. मी देह, इंद्रिय, प्राण, मनबुद्धी यांचा संघात मी आहे याला अज्ञान म्हटलं. म्हणून पहिल्यांदा अज्ञान, आपला सध्याचा अनुभव काय, मी देह, इंद्रिय, अंतःकरण, प्राण हे सगळं काही आहे, हा माझा आजचा अनुभव आहे, ते अज्ञान आहे.
ज्ञान कशाला म्हटलं? साधना करता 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 चौथ्या अवस्थेला पोहोचलो, तुरीय अवस्थेला पोहोचलो, तिथं ज्ञान झालं. तिथं काय म्हटलं? मी यांच्यापैकी काही नाही आहे, मी आत्मा आहे असं म्हटलं. हे झालं ज्ञान. पण तरीसुद्धा ती अंतिम स्थिती नाही आहे. तर मी आत्मा आहे ह्या जाणीवेचाही लोप व्हायला हवा, आणि तो जर लोप झाला तर त्याला विज्ञान म्हटलं आणि त्यालाच उन्मनी अवस्था म्हटलं. जेथे अज्ञान सरे, मी देह वगैरे आहे हे निघून गेलं. ज्ञान तेही नुरे, ज्ञान सुद्धा शिल्लक राहिलं नाही. ती जी विज्ञानाची स्थिती आहे, विज्ञान वृत्ती मुरे परब्रह्मी, ती विज्ञानाची जी वृत्ती आहे, ती जी अनुभूती आहे की मी आत्म्याच्याही मूळ रूपामध्ये ब्रह्मरूपामध्ये आहे, ही जी अनुभूती आहे ती सुद्धा अनुभूती, ती वृत्ती मुरून गेली आणि परब्रह्मस्वरूप शिल्लक राहिलं. ऐसे ब्रह्म शाश्वत, जेथे कल्पनेसी अंत, योगी जनां एकांत अनुभवे जाणावा. हा अनुभव अद्भुत आहे, तो प्रत्यक्ष तिथं पोहोचल्याशिवाय कळणार नाही. तो प्राप्त व्हावा अशी समर्थांच्या चरणी प्रार्थना करूया आणि या समासाला विराम देऊया. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे विमल ब्रह्म निरूपण नाम समास चतुर्थ. श्रीराम समर्थ श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.